नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उमराणी तालुका जत इथं शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ऐतिहासिक शिवराज्याभिषेक दिनानिमित्त उमराणी तालुका जत इथं भव्य शिवराज्याभिषेक सोहळा अत्यंत उत्साहात आणि पारंपरिक ढंगात पार पडला. या कार्यक्रमाला गावातील युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात ढोल ताशांच्या गजरात, भगव्या पताक्यांच्या साक्षीनं व शिवज्योतीचं पूजन करून करण्यात आले. त्यानंतर शिवराज्याभिषेकाची प्रतिकृती उभारून पारंपरिक वेशभूषेत शिवराज्याभिषेकांचा ऐतिहासिक क्षण जिवंत केला गेला. उपस्थितांनी जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दणाणून टाकला. याप्रसंगी मान्यवरांच्या उपस्थितीत शिवाजी महाराजांच्या कार्याची आठवण करून देणारे भाषण झाले. वक्त्यांनी शिवाजी महाराजांचे आदर्श, स्वराज्य स्थापनेचा इतिहास आणि त्यांचे शौर्य नव्या पिढीनं आत्मसात करावे असं आवाहन केले. कार्यक्रमाचं आयोजन शिवप्रेमी युवा मंच उमराणी यांनी केले होते. त्यांनी या आयोजनासाठी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गावातील विविध युवक मंडळे, सामाजिक संघटना आणि ग्रामस्थांनी मोलाचे सहकार्य केले. या शिवराज्याभिषेक सोहळ्यामुळे ग्रामस्थांमध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण झाली असून शिवसंस्काराचा वारसा पुढील पिढीकडे पोहोचविण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय. या कार्यक्रमास उमराणीचे सरपंच विजयकुमार नामद, मानसिंगराव डफळे, ईश्वर वठारे, रामराव पांढरे, गंगाना पाटील, श्रीवर्धन शिंदे, करेप्पा खंडेकर, मल्लिकार्जुन हिरेमठ, ग्रामविकास अधिकारी वाघमोडे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते.